नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
स्वातंत्र्य सैनिक कै.काशिनाथ किसनराव त्रिमुखे जन्मशताब्दी सोहळा व गौरव विशेषांक पुस्तिका प्रकाशन भिंगार वृंदावन मंगल कार्यालय येथे साजरा. आयोजक श्री रमेश त्रिमुखे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी के के त्रिमुखे प्रतिष्ठानच्या वतीने भिंगार शहर परिसरातील उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्ती यांना मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय आमदार लहुजी कानडे साहेब यांच्या शुभ हस्ते पुस्तक प्रकाशन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कै.काशिनाथ किसनराव त्रिमुखे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. माननीय आमदार श्री लहुजी कानडे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर व्यासपीठावर भिंगार अर्बन बँकेचे चेअरमॅन श्री अनिल झोडगे, श्री किसन चौधरी, श्री सुभाष होडगे, माजी आमदार श्री दादासाहेब कळमकर, माननीय आमदार अरुण काका जगताप, श्री गिरीश कुलकर्णी साहेब, उच्च न्यायालय मुंबई हेड तसेच ॲडव्होकेट श्री संघराजजी रुपवते आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिक संघ, स्वामी विवेकानंद जनकल्याण प्रबोधिनी अहमदनगर जिल्हा, वीरशैव ककच्चा ठोर समाज विकास मंडळ, अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे भिंगार हायस्कूल, स्नेहालय अहमदनगर, उन्नती सेवाभावी संस्था, हरदिन मॉर्निंग ग्रुप, भिंगार बहुजन शिक्षण संघ, महात्मा विद्यार्थी वसतिगृह, श्री ॲबट मायादेवी गुरुदत्त शाह हायस्कूल व ज्युनियर आर्ट कॉलेज, रमाई महिला मंडळ, भिंगार राष्ट्र सेवा सदन अहमदनगर शाखा, सावली प्रतिष्ठान, देशभक्त रावसाहेब पटवर्धन स्मारक समिती, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, Bhingar urban cooperative bank limited, Bhingar शहर काँग्रेस कमिटी अहमदनगर, जिल्हा काँग्रेस कमिटी अहमदनगर, श्री शिवाजी नाईकवाडी माणुसकीचा दूत, माणुसकीची शाळा, श्री जालिंदर बोरुडे नेत्रदूत, तसेच फिनिक्स सोशल फाउंडेशनचे नागरदेवळे अहमदनगर, श्री गायकवाड विष्णू राधाकृष्ण कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शहर शाखा आदी मान्यवरांचे स्वागत केले.
कैलासवासी के के त्रिमुखे हे समाजसेवेला वाहिलेलं व्यक्तिमत्व होतं. गांधी विचारानं प्रेरित झालेले आणि नंतर स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान दिलेले काशीनाथ त्रिमुखे काका आमच्या पिढीसाठी एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत होते. आज त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या नावाने जो ट्रस्ट स्थापन केला आहे आणि त्याच्यामार्फत त्यांच्या विचार स्मृतींना.
पुन्हा जिवंत करण्याचं जे काम केलंय त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आज खरं तर ज्या विचाराने ते आयुष्यभर जगले तो विचार आजच्या या धर्मांधतेच्या माहोलमध्ये जिवंत राहणं, तो सर्वसामान्यापर्यंत जाणं याची गरज असताना हा कार्यक्रम होतो आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. धन्यवाद.
नव्हे तर अहमदनगर जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आमचे थोर स्वातंत्र्य सेनानी, दलित मित्र, आमचे गुरु कैलासवासी काशीनाथराव किसनराव त्रिमुखे यांचा आज जन्मशताब्दी सोहळा भिंगार या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. खरं तर त्यांच्या प्रेरणेने कितीतरी संघटना असतील, कितीतरी आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे उभं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्रिमुखे परिवार हा गेले अनेक वर्षापासून त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरजू घटकातील लोकांना, गोरगरिबातील संस्थांना मदतीचा हात या ठिकाणी ते देत असतात. खरं तर या त्रिमुखे साहेबांच्या शताब्दी सोहळ्यानिमित्त आपण पाहतोच, भिंगारमधील असतील, नगरमधील असतील, विविध संघटनांना या ठिकाणी मानचिन्ह देऊन त्यांनी सन्मानित केलेलं आहे. हे करत असताना खरं तर त्यांची प्रेरणा या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. मी गेले अनेक पंचवीस वर्षापासून या ग्रुपची स्थापना झाल्यापासून हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत. त्रिमुखे परिवाराचा देखील त्यामध्ये मोठा सहभाग आहे. हे करत असताना त्यांची जी प्रेरणा आहे त्रिमुखे साहेबांची, त्या प्रेरणेनुसार आम्ही या ठिकाणी वाटचाल करतोय. आणि खरं तर आपण कोणामुळे आहोत, आपण कोणामुळे या ठिकाणी भाषण करतोय, बोलतोय, हे खरं तर त्यांचं श्रेय हे सर्व त्यांना जात आहे असं मी समजतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने, त्याचप्रमाणे संपूर्ण भिंगारच्या वतीने, आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने त्यांच्या स्मृतीस भावपूर्ण असे अभिवादन करतो. आणि त्यांच्या जन्म शताब्दी सोहळा हा फार मोठ्या उत्साहात त्रिमुखे परिवाराने साजरा केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणामध्ये कानडे साहेबांसारखी फार कमी माणसे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा प्रकारचे एक व्यक्तिमत्व आमदार माननीय लहू कानडे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आमदार साहेबांचं ऐतिहासिक भिंगार नगरीमध्ये स्वागत करूया. यानंतर भिंगार अर्बन बँकेचे Anilji Zorge sir, chairman Bhingar urban bank, Bhingar urban बँकेचे व्हाईस चेअरमन किसनरावजी, मनपूर्वक त्रिमुखे परिवाराच्या वतीने आपले स्वागत. त्यानंतर माननीय अरुणजी आहेर, राष्ट्रीय सेवा दलाचे कार्यकर्ते आहेत, सक्रिय कार्यकर्ते आहेत, माननीय त्रिमुखे साहेब करत आहेत. पूर्वक पुन्हा एकदा स्वागत. भिंगार शहर भिंगार शहर काँग्रेस कमिटी मनपूर्वक अभिनंदन. जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त आपल्याला हे सन्मान चिन्ह देऊन आपला गौरव करताना आम्हाला विशेष आनंद. लहूजी कानडे साहेबांना विनंती आहे, आपण त्यांचा सन्मान करायचा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती
त्याचं सामर्थ्य त्या टाच्या टिभ्यामध्ये.
लहूजी कानडे आणि विचारपीठावरील मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त खऱ्या अर्थाने के के साहेबांना ही मानवंदना ठरेल आणि त्यांचे विचार घराघरात आता पोहोचतील. सर्वश्रुत त्यांचे कार्य आहेच, पण या माध्यमातून आपल्या सर्वांना त्यांच्या कार्याचा परिचय होणार आहे. या पुस्तिकेच्या प्रकाशन माणुसकीचं सुंदर जग आपल्याला निर्माण करायचं आहे आणि हेच स्वप्न आपल्याला सुरुवात करणार आहोत. आमदार लहू कानडे साहेब हे उपस्थित झाले की लगेच आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू. खरं तर समोर बसलेले अनेक मान्यवर जे आहेत ज्यांचं सामाजिक काम खूप मोठं आहे, अशा म्हणजे आता आहेर सर समोर तुम्ही जे बसलेत ना सगळे, हे सगळे स्टेजवरती बसण्याच्या पात्रतेची माणसं आहेत. पण आता काय आपल्याला तुमचा सगळ्यांचा सन्मान करायचा आहे, कार्य
चतुर्भुज असायचे ते पहिले आमदार आमच्या समाजाचे. त्याच्यानंतर माझे वडील सुभाष त्रिमुखे सुद्धा त्या काळामध्ये युवा कार्यकर्ते होते. त्या काळातले दादांच्या मागे अनेक वर्ष समाजाची धुरा सुभाषरावांनी सांभाळलेली आहे. अनेक कार्यक्रमामध्ये समाजाच्या सुखदुःखाला आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा माणूस असं हे त्रिमुखी कुटुंब होतं. तसा माझा
कार्यामध्ये योगदान आहे, अशा व्यक्तिमत्वांचा, अशा संस्थांचा सन्मान ते आज करणार आहे आणि याचसाठी आपण सगळेजण इकडे आलात त्याबद्दल मी त्रिमुखी परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या चरणी कृतज्ञ भाव व्यक्त करतो, आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभा सदस्य आमदार लहूजी कानडे साहेब येत आहेत. दोन मिनिटांमध्ये साहेब इथे पोहोचतील आणि आपल्या
तुमची हाजरी लागून दिसले पाहिजे, हाजरी लागेल तुमची.
जेव्हा मी राष्ट्रीय सेवा दलाच्या परिवारामध्ये एकत्र आलो त्यावेळेस रमेशराव मला अधिक प्रिय झाले.
कार्यामध्ये योगदान आहे अशा व्यक्तिमत्वांचा, अशा संस्थांचा सन्मान ते आज करणार आहे आणि याचसाठी आपण सगळेजण इकडे आलात त्याबद्दल मी त्रिमुखी परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या चरणी कृतज्ञ भाव व्यक्त करतो, आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभा सदस्य आमदार लहूजी कानडे साहेब येत आहेत. दोन मिनिटांमध्ये साहेब इथे पोहोचतील आणि आपल्या दुःखामध्ये समरस होण्याची काळजी घेणारे ते सर्व मित्र.
भाऊसाहेब वाघचौरे असे असंख्य की दादांना मित्र हा लहान बाळापासून तर फार सिनियर माणूस किती असू दे अशा पद्धतीचे आमचे वडील होते आणि त्या पद्धतीने सगळ्यांना त्या पद्धतीने त्यांनी सहकार्य केलेलं आहे. कुणाची कितीही अडचण असू द्या, आता इथं काही असे आलेले आहेत दादांना त्यांचा सहभाग लागलाय की कुणाची चुकीची बदली होऊ, कुणाला बदलीच्या ठिकाणी त्रास होऊ, कुणाला घर मिळत नाही भाड्याने, म्हणजे असे असंख्य उदाहरण आहेत. दादांच्या ऑफिसला जामखेड येते आणि भिंगार येते, पाशे पार्टी, लमान हे सगळे शेड्यूल ट्राईब मधले समाज, एस सी मधले समाज जे काय असेल ते दादांकडे दाराने यायचे. दादा म्हणजे चालती बोलती संस्था होती, अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. कानडे साहेब याच्यात विशद करतील. दुसरी गोष्ट मी थोडक्यात सांगतो, दादांना मी जेव्हा ते मी पाचवी सहावीला असत, हरिजन सेवक संघ महात्मा गांधींनी जी अस्पृश्यता निवारणासाठी जो संघ केला होता भारतभर, त्या संघामध्ये दादा आणि भिंगारचे गंगाधर धाकतोडे सर गुरुजी हे दोघं भिंगारमधून त्या हरिजन सेवकाचं काम करायचे, गावोगावी जायचे, अस्पृश्यता निवारणासाठी सभा घ्यायचे, असं त्यांचं काम होतं. सहा महिन्यातून एकदा मानधन भेटायचं तुटपुंज आणि त्यांनी ते काम केलं, बरेच वर्ष केलं, परंतु नंतर घरचा सगळा कुटुंबाचा भार वगैरे हे त्यांना काही ते काही पावत नव्हतं. वडिलांच्या मागे आमचा जो आधार होता तो खरा आधार आमची मातोश्री होती. तिने पूर्ण कुटुंब चालवलं. म्हणजे सांगायचं मतीचा अर्थ साहेब, मुलगा त्यांच्याच खात्यामध्ये ग्रेड वन ऑडिटर आहे. मुलगी पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर ऑफिसरमध्ये ऑफिसर आहे. दुसरी मुलगी पुण्यामध्ये योगाचे क्लास देते. त्यांचे जावई बिझनेस आहे. आणि क्रांती मोठी मुलगी जी आहे, तो माझा भाचा आहे, साधनाचा मुलगा आहे, तो सुद्धा ॲग्रिकल्चर एम एस सी झालेला आहे आणि तो जिल्हा परिषदला ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून काम करतोय. तीन नंबरचा जो भाऊ आहे विलास, त्याला एक मुलगा एक मुलगी. जो हर्षल मुलगा आहे तो हॉटेलमेंट झाला, एम बी ए केला आणि पुण्यामध्ये तो कंपनीमध्ये.